सर्वांना हादरवून टाकणारी एक घटना लातूर जिल्ह्यातील उस्तुरी इथं घडली आहे. जे सख्खे भाऊ लहानपणापासून एकत्र असतात, जीवाला जीव देतात, तेच संपत्तीसाठी एकमेकांचा जीव घेत असतील तर? असंच काहीसं लातूरमध्ये घडलं आहे. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात उस्तुरी हे गाव आहे. या गावात बिराजदार कुटुंब राहतं. सुरेश बिराजदार, बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार हे चौघे सख्खे भाऊ या गावात राहतात. त्यांची वडिलोपार्जित शेती याच गावात आहे. याच शेतीच्या वाट्यावरून या चौघांमध्ये सतत वाद होत होते. त्यातून परस्पर विरोधी पोलीस तक्रारीही करण्यात आल्या होत्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी गावातल्या काही जणांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही काळासाठी का होईना त्यांची समजूत काढण्यात आली होती, पण ही स्थिती फार काळ टिकली नाही. शेतीत हिस्सा मिळावा यासाठी बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार या तिघा भावांनी सुरेशला जाब विचारण्याचा निर्णय घेतला. सुरेश आपला मुलगा गणेश आणि साहिलसह शेतावर काम करत होता. त्याचवेळी सुरेशचे तिन्ही भाऊ शेतात धडकले. त्यावेळी त्याला काही समजण्याआत या तिघांनी लाठ्याकाठ्याने सुरेश आणि त्याच्या दोन मुलांना मारायला सुरुवात केली. यातून वाचण्याचा बापलेकांनी प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. बसवराज, सुनील आणि लखनच्या डोक्यात सनक गेली होती. त्यांनी आपल्याच भावाचा मुडदा पाडला. ते कमी म्हणून की काय आपल्या पुतण्याचाही त्यांनी खून केला. सुरेश बिराजदार यांचा या मारहाणीत मृत्यू झाला. त्यांचे वय पन्नास वर्षे होते. तर त्यांचा मुलगा साहिल याचाही या मारहाणीत मृत्यू झाला. तो बावीस वर्षांचा होता. तर दुसरा मुलगा गणेश हा जबर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण त्याला इतकी जबर मारहाण झाली होती की त्याला लातूरला सध्या नेण्यात आलं आहे. दरम्यान या हत्या केल्यानंतर सुरेशचे तिघेही भाऊ तिथून पळून गेले. त्यांनी सख्या भावाबरोबरच पुतण्याचीही हत्या केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर मारेकरी बसवराज, सुनील, लखन यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या पोलीस पुढील तपास करत आहेत. या हत्याकांडाने संपूर्ण लातूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. संपत्तीसाठी एवढं टोकाचं पाऊल कसं कोणी उचलू शकतं, असा प्रश्नही या निमित्ताने चर्चिला जात आहे.